Hello, good morning, welcome to my Sunday's mini vlog. आळूचे वडे केले होते सकाळी सकाळी, कारण काहीच नाश्ता वगैरे केला नव्हता. आणि हा पहा काय कॉम्बिनेशन आहे, आळूची वडी आणि त्यासोबत पाव. कारण 2 दिवस झाले ती पानं तशीच होती, त्यामुळे मी आज फायनली ती केली. आणि हा पूर्ण पसारा तुम्ही बघताय, कारण आज सगळे डबे वगैरे मी घासायला काढले होते, कारण पीठही संपलं होतं दोन्ही पण. आणि ते पिठाचे म्हटलं अजून 2 एक्स्ट्राचे डबे आहेत, ते पण घासून घ्यावं. माझ्याकडे जास्त काही डबे नाही आहेत, तर 4-5 डबे आहेत. मग सो ते घासून घेतले मी पूर्ण आणि किचन ओटा नंतर क्लीन करून घेतला. सो घासण्यामध्ये काय झालं माहिती आहे का, पाणी आमचं गेलं. पाणी असं न सांगता जातं बाय the way, कारण फ्लॅटमध्ये आम्ही राहिल्यामुळे जास्त वस्तू नाही आहेत की ते साठवून ठेवू वगैरे. सो पाणी येईपर्यंत मी इथे चिकूला झोपवण्याचा प्रयत्न करत होते. तो झोपला आणि मग त्याच्यानंतर अर्धवट जी राहिलेली भांडी होती ना, ती मी सगळी व्यवस्थित घासून घेतली. आणि हे सगळं करण्यामध्ये ना माझा खूप वेळ जातो. एक तर संडे, मुलं घरामध्ये असतात, त्यामुळे ना, आणि त्यामध्ये नवरा पण घरी असतो संडेच्या वेळेला जर कधी, कारण ते नेहमी घरी नसतात, तर ते घरी होते. आणि ह्याच्यामध्ये पाणी पण संपले, कारण हे आज मी घासून ठेवलं होतं आणि आता खरंच प्यायला एक थेंबही पाणी नव्हतं. सो पाण्याची मी वाट बघत होते. आणि ज्या दिवशी ना नवरा घरी असतो ना, त्या दिवशी हमखास सगळी कामं लेट होतात, कारण एक तर संडे असल्यामुळे सगळ्या गोष्टी उशिराने होतात. कारण उशिरा उठतो, कारण उशिरा उठल्यामुळे ना एका त्यांना गरम गरम नाश्ता हवा असतो. ज्यावेळी ते उठतात त्या आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग सगळ्या वस्तू त्यांना हातात द्या, अक्षरशः पाण्याचा ग्लास भरूनसुद्धा त्यांच्या हातात द्या. मग ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये वेळ तर होणारच ना. मग असो, या सगळ्या गोष्टींना झाल्यानंतर मी माझ्या कामाला लागते. आणि हे सगळं करून ना मला फक्त लास्टची फरशी पुसायची होती. अजिबात माझ्याकडे एनर्जी नव्हती की मी फरशी पुसू, पण मन कुठे मानतंय, तर तरीसुद्धा मी फरशी पुसून घेतली, सगळी क्लीन वगैरे करून घेतली. आणि काही कपडे होते जे काल सुकलेले होते, ते कपडे व्यवस्थित मी घडी करून ठेवले. आणि हा जो टॉवेल आहे ना, हा सकाळी इतका शोधला पण काय ते भेटला नाही. आणि कपडे आत मी घडी करताना ठेवले आणि काही कपडे मी ह्यात रचून ठेवले, मुलांचे कपडे वगैरे. आणि शेवटी हा मिक्सरही क्लीन करायचा राहिला होता, जो की मी नंतर करेल, कारण माझी हालत पूर्ण बिघडली होती. सकाळी नाश्ता केला होता, मग छान चहा केला आणि चहा पिले, फ्रेश झाले. सो ब्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब.